नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. आज गाणगापूर यात्रा, गाणगापूर येथे आज लाखोच्या संख्येने भक्त उपस्थित होते. पालखी सोहळा अतिशय नेत्रदीपक असाच झाला. भाविक भक्त आज नृसिंह सरस्वती महाराजांच्या कर्मभूमीत आले होते. तिथं त्यांनी दर्शन घेतलं, नामस्मरण केलं आणि त्यांचा भक्तिभाव पाहून खूप आनंद झाला. गाणगापूर यात्रा म्हणजे काय? गुरुप्रतिपदेनंतर आज गाणगापूर यात्रेचं कारण काय? त्यानंतर चार फुलांचा जो आनंदोत्सव आहे तो काय? अनेक भाविक भक्तांना हे माहीत नाही. ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. ह्याच्या अगोदर माझे गुरुवर्य सदानंद महाराज आणि आम्ही याबाबत, यात्रेबाबत जे जे होतं, जे जे सांगितलं आहे ते भाविकांच्या लक्षात आलं असेल तर ठीक आहे, नाही तर पुन्हा हा व्हिडिओ आपण आवर्जून पाहावा यासाठीच केलेला आहे. आज गाणगापूर यात्रा, त्यानंतर गाणगापुरातली आज गर्दी कमी होईल आणि पुन्हा वर्षभर लोक भक्त गुरु महाराजांना विसरून जातात. गुरुभक्तीचं फळ काय असतं, चार फुलं काय, ती कोणत्या दिशेने परत येतात, हे सर्व अध्याय नंबर बावन्नमध्ये सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर जर भाविकांना वेळ असेल त्यांनी बावन्न नंबरचा अध्याय वाचावा. त्यात आज गाणगापूरला काय घडलं किंवा काय घडतं हे सगळं त्या अध्यायात दिलेलं आहे. वर्षानुवर्ष गुरुचरित्र ग्रंथ वाचला जातो, कंसामध्ये पारायणाच्या नावाखाली फक्त भराभर भराभर बोटं फिरवले जातात. त्यामुळं नक्की काय त्या ग्रंथांमध्ये सांगितलं हे लक्षात येत नाही. बावन्न अध्यायामध्ये असं सांगितलं आहे की जे माझे कथामृत पान करीती, जे माझे माझा ग्रंथ वाचल त्याचे घरी मी श्रीपती वसतो प्रीतीने अखंडित, त्यांच्या घरी मी आनंदाने राहतो. आमचे चरित्र जो पठण करी त्यास लाभती पुरुषार्थचारी, सिद्धी सर्व ही त्याच्या दारी दासी प्रतिष्ठतील. सिद्धी त्याच्या दारामध्ये दासीसारख्या उभ्या राहतील. त्यासी नाही यमाचे भय, त्यास लाभ लाभे निश्चय, पुत्र पौत्रासहित अष्टैश्वर्य तो भोगेल. अनुभवनी निर्भय पावे मुक्ती, हे तुम्ही अनुभवा आणि मुक्ती मिळवा. हे वचन मानी अप्रमाण, तो भोगील नरक दारुण. जो कोणी अविश्वास दाखल त्याला भोग भोगावे लागतील. तो गुरुद्रोही जाण जन्म मरण, दुःख अनुभवणे न सुटे त्यासी, या कारणे असू द्या विश्वास, सुख पावाला बहुवस, ऐसे सांगून शिष्यास श्री गुरु तेथून अदृश्य झाले.
गुरुप्रतिपदेला हे सर्व सांगून गुरु दत्तात्रय नृसिंह सरस्वती स्वामी महाराज शैल्य पर्वताकडे निघून गेले. त्यावेळी तिथे एक नावाडी होता. त्या नावाडीने ही सगळी घटना पाहिली. आणि आजच्या दिवशी तिथे जी यात्रा होती त्याचं कारण असं की महाराजांचे जे चार लाडके शिष्य होते, सिद्ध, नरहरी, नंदी आणि सायंदेव, या चार लाडक्या भक्तांसाठी गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्य पर्वतावर पोचण्या पोचल्यानंतर तिथं खाली जी पाताळगंगा आहे, भीमा आणि कृष्णा नदीचा संगम तिथं आलेला आहे, त्या तिथं चार फुलं ठेवली आणि ती उलट्या दिशेने पुन्हा पाठीमागं गाणगापूरला आली. हा फार मोठा चमत्कार आहे, अनेक भाविकांच्या लक्षात येत नाही. तर ती फुलं आज गुप्त रूपाने म्हणण्यापेक्षा प्रत्यक्ष ती येतात आणि ती आणण्यासाठी, थोडक्यात महाराजांनाच आणण्यासाठी आज पालखी नदीकिनारी जाती आणि तिथं ती फुलं घेतात. हा असा वर्षानुवर्ष चाललेला उपक्रम आहे. ती फुलं घेतात आणि ती मंदिरात आणून ठेवली जातात. तर त्याचं वर्णन ह्या अध्याय नंबर बावन्नमध्ये आले. पुढे असं सांगितलं आहे, नावाडी याने ऐसे कथिले, यावरून यावरून शिष्य हर्षले, इतुकियात गुरुप्रसाद फुले आली प्रवाहात वाहत, ती परमप्रसाद सुमने काढून घेतलेली शिष्यवर्गाने, मग परतले आनंदाने गुरुध्यान मनी करीत. सिद्धासी म्हणे नामधारक, पुष्पे किती आली प्रासादिक, शिष्य कोती होते प्रमुख, ते मज सांद्यंत सांगावे. सिद्ध म्हणे नामधारका, तुवा भली घेतली आशंका, धन्य बा तुझ्या विवेका, होसी साधक समर्थ. खूण सांगतो ऐक आता, श्री गुरु गाणगापुरी असता बहुत शिष्य होते, हिंडावया गेले फार. गणित बहुत होत बहुत शिष्य होते गणिता, नाठवती ते या समयी. ज्यांनी केला आश्रम स्वीकार, संन्यासी थोर, तीर्थे हिंडावया गेले फार, कुळ ब्रा कुळ बाळ सरस्वती प्रमुख. जे शिष्य झाले गृहस्थ केवळ, ते आपल्या गृही नांदती सकळ. तारक होते श्री गुरुनाथ प्रबळ, भक्त अपरिमित तारिले. श्री जगद्गुरूच्या समागमी चारी जण होतो आम्ही, नंदी नरहरी सायंदेव आणि सिद्ध. श्री गुरूंची सेवा करीत होतो, चौघांनी घेतले पुष्पेचारी, गुरुप्रसाद वंदिला शिरी, ही पहा म्हणून पुष्पे करी पुष्पे करी असं करून ते चौघांनी ती पुस्तकं घेतली. चौघांनी चारी पुष्पासी मस्तकी धरिली भावेसी, आनंद झाला नामधारकासी, गुरुप्रसाद त्यांचे दृष्टी पडला. इति गुरुचरित्र अध्याय बावन्नावा असा समाप्त झालेला आहे. तर गाणगापूरला आज यात्रा झाली, ती फुलं आली.
आता ती फुलं कुठं आहेत काही कल्पना नाही. बरेच भाविक शंका विचारतात, परंतु आपण अज्ञाने माहीत नाही. कोणी म्हणतं आमच्याकडे आहेत, तेही मला माहीत नाही. परंतु चार फुलं आणण्याचा जो चमत्कार गुरु महाराजांनी दाखवला तो आजचा महत्त्वाचा दिवस. आज गाणगापूरला लाखो भाविक येतात, त्या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होतात, ते पाहून कृतकृत्य वाटतं. तुमच्या घरीसुद्धा महाराजांनी असाच प्रसाद पाठवावा, तुम्हाला गुरु महाराजांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून गुरुचरित्रामध्ये सांगितलंय, अध्याय बावन्न आत्ता मी तुम्हाला वाचून दाखवलात की मुख्य यमाचे भय आपल्याला नाही. आपण गुरूंच्या चरित्रावर विश्वास ठेवायला पाहिजे आणि गुरूंवर दृढ श्रद्धा ठेवायला पाहिजे. गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. चार वेद आहेत ते आपल्याला समजत नाही, संस्कृत आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद. त्यापेक्षा हा पाचवा वेद आहे. हा जर सावकाशपणे रोज एक पान वाचून, एक पान एकदा दोनदा पाच वेळा वाचायला काही हरकत नाही, एक अर्धा तास जाईल, परंतु त्यात जर तुम्हाला काही गोष्टी समजल्या तर तुमचं जीवन कृतार्थ होईल. महाराजांनी फार विश्वास दिलेला आहे, पण लोकांचा अजूनही विश्वास नाही. हे करू का ते करू, ते करू का हे करू, किंतु परंतु जेव्हा मनात येतं, महाराजांनी सांगितलंय ज्याच्या मनात किंतु परंतु येतं तो आमच्या आशीर्वादापासून लांब राहतो. कारण दृढ श्रद्धा महत्त्वाची आणि गुरुचरित्र ग्रंथामध्ये दृढ श्रद्धेबद्दलच सांगितलेलं आहे. आज गाणगापूर यात्रा, आजपासून महाराज पुन्हा गाणगापूरला आहेत, पूर्वी होते, आजपासून तर आहेतच आहेत आणि उद्याही पासून कायम राहणार आहेत. शक्य तेव्हा गाणगापूरला या. तीन चार दिवस पूर्वी मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित आणि शांततेने राहा. वाचन झालं नाही तरी चालेल, नामस्मरण झाले आणि त्या सहवासामध्ये राहा. तिथं जास्तीत जास्त सेवा करता येईल. सकाळी जायचं, संध्याकाळी यायचं, अशा उचापत्या करण्यापेक्षा गुरु महाराजांच्या वास्तव्याने, चोवीस वर्ष वास्तव्याने ही भूमी पवित्र झालेली आहे. थोडी अस्वच्छता, बऱ्याच गोष्टी यापूर्वी सांगितल्या आहेत, हे असंच चालणार, परंतु आपल्याला गुरु महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहेत. मला महाराजांनी आत्तापर्यंत जवळजवळ तीनशे पन्नासपेक्षा जास्त वेळा गाणगापूरला बोलवलं. मी अजूनही जातो. कधीही मी असं ठरवलं आणि महाराजांच्या तिथं मी गेलो नाही असं कधीही झालं नाही, कधीही मला अडचण आली नाही. पण जायचं म्हणजे जायचं, जात असतो, इथून पुढं पण जाणार आहे. महाराजांनी मला किमान एक हजार वेळा बोलून घ्यावं अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतोय आणि ते सहशक्य आहे. परंतु हल्ली कुरवपूर आणि पिठापूरला प्रमाण जाण्याचं जास्त झाल्यामुळं थोडं इकडं प्रमाण कमी होत आहे, पण त्याचीही भरपाई होईल. आज गाणगापूर यात्रेनिमित्त तुम्हा सर्वांना गुरु महाराजांनी चार शिष्यांना जो प्रसाद दिला त्याप्रमाणे आपल्याला प्रसाद द्यावा आणि आपलं उर्वरित आयुष्य सुख, शांती, समाधान, आनंदाने भरभरून जावं एवढी तर मी प्रार्थना करतोच. परंतु आज जे गाणगापूरला थोडंफार घडलं त्याचं चित्र चित्रण पाठवलं आहे. ते माझं सांगणं झाल्यानंतर आपण पहा, गुरु महाराजांच्या निर्गुण पादुकाचं दर्शन घ्या आणि आपण कृतकृत्य व्हा अशी आपणास विनंती करतो. नमस्कार.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्. नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनी जन योगी समाधिलय ध्याना. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. नीतूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त.